नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय केळफुलाची भाजी. तुम्ही इथं हे केळफूल कसं किती मोठं आहे हे पाहू शकता, खूपच मोठं आहे. मी याचे खालचे जे पार्ट आहेत ते सगळे एक सात आठ पाकळ्या काढून टाकलेले आहेत आणि मग घेतलेले आहे. अगोदर इथे तेलाचा हात कराय घ्यायचा, हाताला तेल लावायचं आणि मग अशा पाकळ्या काढायला घ्यायच्या, नाहीतर हात सगळा चिकट होतो. या केळफुलाला खूपच चीक असतो, तो चीक हाताला लागू नये म्हणून आपण तेल लावायचं आणि हा पार्ट काढून टाकायचा या फुलातला. हा पार्ट नाही निघाला तर भाजी कडवट होते, त्यामुळे सगळ्या फुलं फुलातली आपण हा पार्ट काढून टाकायचा. एक असे पाकळीसारखं असते पहा, आणि एक त्याला त्याच्यामध्ये एक असा नांगा असतो, तो एक काढून टाकायचा आणि ती पाकळी एक, अशा पद्धतीचे हे सगळे फुलातले पार्ट काढून टाकायचे आहेत. याच्यामध्ये थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे हे काढलंच पाहिजे. तर ही भाजी कोकणातल्या भागात जास्त बनवली जाते, आपल्याकडे इथे जास्त कोणी बनवत नाही, कारण त्यामध्ये ते जे तुम्हाला मी दाखवलं ते काढायचं पार्ट असतो, तो जर चुकून एखाद्याचा जर फुलाचं जर नाही निघाला तर आपली भाजी कडू होते. त्यामुळे शक्यतो हा ह्या केळफुलाची भाजी बनवण्याचा नाद कुणीच करत नाही. आणि हे साफ करायचं पण खूपच किचकट आहे आणि वेळ पण खूप जास्त लागतो. इथे आम्ही दोघींनी दोघी जावांनी हे सगळं साफ करून घेतलं. आणि हे पहा, केळफुलाच्या जो आतमध्ये जो गा पांढरा शुभ्र गाभा असतो केळफुलामध्ये, मधोमध असतो तो तो आपण असाच घ्यायचा आहे. त्याच्यामधले काय फुलं वगैरे काढायची नाहीत, तो तसाच कोवळा कोंब घ्यायचा आहे आणि तसाच चिरून घ्यायचा. आणि चिरल्यानंतर लगेचच आपण हे पाण्यामध्ये भाजी टाकून द्यायची, कारण ल पाण्यामध्ये नाही टाकली तर लगेच काळं काळवटते ती आणि काळी पडते. त्यामुळे लगेचच आपण चिरल तसं पाण्यात घालून ठेवायचं. आणि हे पहा, इकडे साफ करून आमचं आत्ता झालं, म्हणजे खूपच वेळ लागला, तासभर आम्ही दोघीजणी बसलो होतो हे साफ करत. हा कचरा पहा किती निघाला आहे. जास्त वेळ लागतो याच कारणाने जास्ती कोणी हा ही भाजी बनवायचा नाद करत नाही. त्यानंतर आम्ही सगळं साफ करून झाल्यानंतर हे पहा चिरायला घेतलं. या पद्धतीने असं बारीक चिरून घ्यायचं आणि हे सुद्धा आपण चिरल तसं लगेचच पाण्यामध्ये घालायचं. हे असंच चिरत बसलो होतो त्यावेळी अचा अचानक माझे मिस्टर आले आणि हे लहान आपल्या लहानपणीची आठवण सांगायला लागले की या केळफुलाची जी पानं आहेत ती पानं आम्ही लहानपणी काय करायची ते की पायामध्ये घालायचेत आणि त्याचं चप्पल करायचं आणि ते बाहेर घालून जायचं, असं ते सांगत होते. तेवढ्यात आमची मुलं पण आलीत लहान, ती मुलं म्हटली आम्हाला पण तसंच करायचं आहे.
मग त्यांनी पण आपल्या पायामध्ये तसं ती पानं घातलीत आणि हे पहा अशा पद्धतीने त्यांनी बांधून घेतलं पायाला आणि बाहेर गेलेत खेळायला. बाहेर खेळायला गेल्यानंतर एक थोड्या वेळाने लगेचच त्यांची ती पानं फाटल्यानंतर लगेचच दुसऱ्या दुसऱ्या वेळेला आलीत. अशी चार पाच वेळा ती मी ते भाजी चिरीपर्यंत आलीत माझ्याकडे. असं लहानपणी कोण कोण करायचं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी. आता तुम्ही इथे पाहू शकता मी चिरलेली भाजी दोन बा म्हणजे कोंब चिरलेला होता तो एका पातेल्यामध्ये ठेवला आहे आणि दुसरी फुलं चिरलेली होती ती एका पातेल्यामध्ये पाण्यामध्ये घालून ठेवली आहेत आणि दोन वेगवेगळे ठेवले ते. आणि हे असं रात्रभर आता भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते भाजी करायला घेतली आहे. तो कोंब चिरलेला होता तो पण थोडा जास्त होता आणि फुलं जी चिरली होती तीसुद्धा जास्त होती, त्यामुळे मी ते कोंब ठे चिरलेला होत आहे तो तसाच ठेवला आहे. तो ने परतच्या वेळेला म्हणजे दुसऱ्या वेळेला मी त्याची भाजी बनवणार आहे. आता फक्त फुलांची भाजी बनवायला घेतली आहे. त्याच्यामधलं रात्री घातलेलं पाणी मी स्वच्छ धुवून घेतले, ते काढले त्याच्यामधलं आणि ते आता आपल्याला शिजत ठेवायचं आहे. आता हे एक दहा पंधरा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. कुकरला जरी सिट्टी घेतली केली तरी चालेल, दोन तीन सिट्टा करून घ्यायच्या कुकरमध्ये शिजवणार असाल तर, नाहीतर मग आपलं असं पंधरा मिनटं एक शिजवून घ्यायचं. त्यानंतर कढई गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल थोडंसं जास्त घातले. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, मिरची घालायची हिरवी, कढीपत्ता घालायचा आहे आणि भरपूर सारा कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घालायचा. लसूण पण थोडासा या भाजीमध्ये जास्त घालायचा. एक चार ते पाच गड्डे घातलेत मी, म्हणजे एक दहा पंधरा पाकळ्या असतील एवढा घातला आहे. त्यानंतर कांदा लसूण भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण धने जिरे पावडर घालायचे, हळद घालायचे, मीठ आणि लाल तिखट चवीनुसार घालायचं आहे. परत इथे मी ओलं खोबरं घेतले पहा. हे खोबरं खवणून घातलं तरी चालतं गिरमीटला, किंवा मिक्सरला तुम्ही असं बारीक करून घातलं तरी चालतं. मी मिक्सरमध्येच फिरवून घेतले आणि जराशी कोथिंबीर घातली. चांग मसाले हे आता हेच परतून घ्यायचे चांगले. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे केळफुलं घेतले तर शिजवून घेतलेली केळफुलं त्याच्यामध्ये घालणार आहोत. शिजवलेलं पाणीसुद्धा चांगलं पिळून काढायचं आहे आणि ही फुलं केळफुलाची भाजी आहे आपण ही पिळून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकून चांगली आता परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक दोन तीन चमचे पाणी घालून आपण ते वाफ काढणार आहोत त्याची. ही भाजी चवीला इतकी छान लागते ना, नॉनव्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेज खायची आठवण होणार नाही ही भाजी खाल्ल्यानंतर, कारण ही भाजी सेम रक्तीसारखी होते आणि रक्ती जशी चवीला लागते त्याचप्रमाणे ही भाजीची चवसुद्धा असते.
पाच मिनटं एक छानपैकी बारीक गॅसवरती आतल्यात शिजवल्यावर झाकण ठेवून आपली भाजी आता तयार आहे. चला तर मग या खायला, मी पण टेस्ट करून सांगते तुम्हाला कशी झाली ते. खूप छान झाली होती भाजी आणि सगळ्यांनीच कमेंट केली आहे घरातल्या लोकांनी की रक्तीसारखी झाली आहे, मस्त झाली आहे भाजी म्हणून. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.